प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात आपणा सर्वांना सलाम. परत एकदा परमेश्वराची स्तुती करीतो, परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो यासाठी की परमेश्वर देवाने त्याचं पवित्र वचनाचं मनन आणि चिंतन करण्यासाठी ही वेळ दिलेली आहे. त्याबद्दल परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो आणि परमेश्वराचा आभार मानतो. आणि परत एकदा या Aatmik Aahar मनन चिंतनामध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. या प्रियानो, या समयी आपण परमेश्वराच्या वचनाचं वाचन करू. ईयोबाचे पुस्तक याच्या 16वा अध्याय आणि वचन 19 आपण वाचन करणार आहोत. या क्षणी माझ्या साक्षी स्वर्गात आहे, माझ्या कैवारी ऊर्ध्वलोकी आहे. देवबाप करो या वाचलेल्या वचनावर आशीर्वाद देव. प्रियानो, प्रत्येक सेवकांचे व प्रत्येक विश्वासणाऱ्यांचे जीवन हे साक्षीमय असले पाहिजे. कारण आम्हाला या वचनाच्या माध्यमातून eyobache jivan हे कसं साक्षीमय आहे हे आम्हाला पाहावयास मिळत आहे. या वचनातून ईयोबाचा विश्वास हा परमेश्वरावरती किती मजबूत आहे हे आम्हाला पाहावयास मिळतं. ईयोबाला त्याच्या नीतिमत्वावर किती विश्वास आहे हे आपण प्रियानो अनेक वचनांमधून आपण पाहतो. कारण प्रियानो पहा, ईयोब हा परमेश्वराच्या भय धरणारा व्यक्ती आहे. ईयोब हा परमेश्वराचे भय धरून त्याचे जीवन जगत होता. ईयोब हा परमेश्वराचे भय धरून तो चालत होता. आणि म्हणून प्रियानो, जी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये परमेश्वराचे भय धरते ती व्यक्ती प्रियानो पापामध्ये पडत नाही, पाप करत नाही, अशुद्ध गोष्टीपासून दूर राहते, वाईट विचार करत नाही. अशा सर्व गोष्टीपासून ती व्यक्ती दूर राहत असते. कारण प्रियानो, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये परमेश्वराचे भय हे असते. परंतु आपण प्रियानो ईयोबाच्या पत्नीकडे पाहतो तर पहा, ईयोबाच्या पत्नीने ते नीतिमत्व प्राप्त केले नाही. कारण प्रियानो, तिच्या जीवनामध्ये परमेश्वराचे भय नव्हतेच. आणि म्हणून तर ती ईयोबाला देखील म्हणत होती की देवाचे नाव घेणे सोडून दे आणि मरून जा. असले शब्द ती उच्चारताना आम्हाला दिसत आहे.
ईयोबाच्या मित्रांनीही त्यास वेगवेगळे दोष लावलेले आम्ही पाहतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्याचे सांत्वन करण्याचे प्रयत्न देखील केलेले आहे. पण प्रियानो, ईयोब हा आपल्या विश्वासात पूर्णपणे खंबीर होता, त्यामुळे त्याला त्याचे सांत्वन करणेही आवडले नाही. ईयोब त्यांना म्हणाला, असल्या गोष्टी पुष्कळ ऐकल्या आहेत, तुम्ही सगळे भिकार सांत्वन करते आहात, असं ईयोब 16व्या अध्यायामध्ये आणि दुसऱ्या वचनामध्ये म्हणतो आहे. होय प्रियजनांनो, जेव्हा आपल्या जीवनात परीक्षा येतात, जेव्हा आपल्या जीवनामध्ये संकटे येतात, जेव्हा आपल्या जीवनामध्ये आजारपण येतात, तेव्हा प्रियानो आपला देवावरचा विश्वास हा भक्कम असला पाहिजे. आपला जो विश्वास आहे परमेश्वरावरती तो मजबूत असला पाहिजे. कारण प्रियजनांनो, तोच परमेश्वर देव आपली काळजी घेतो, तोच परमेश्वर देव आम्हाला सहाय्य करतो, तोच परमेश्वर देव आम्हाला संकटामधून मुक्त करतो. आणि म्हणून माझ्या प्रियानो, आमचा विश्वास हा मजबूत असला पाहिजे. प्रियजनांनो, होऊ शकते असं संकटाच्या दिवसामध्ये किंवा परीक्षांच्या दिवसामध्ये किंवा आजारपणाच्या दिवसामध्ये ईयोबाच्या मित्रांप्रमाणे आपले मित्रही किंवा आपले नातेवाईक किंवा आपले प्रियजन आपले सांत्वन करण्यासाठी येऊ शकतात, आपल्या मनाला धीर देण्यासाठी आपल्याजवळ येऊ शकतात. पण माझ्या प्रियानो, ज्या व्यक्तीचा विश्वास त्या जिवंत परमेश्वरावरती आहे प्रियानो, तो व्यक्ती कधीच ढळत नाही. कारण तो परमेश्वर देव त्या व्यक्तीला उचलतो, सर्व गोष्टीमध्ये सहाय्य करतो आणि तो परमेश्वर देव त्याला चालवतो. आणि म्हणून माझ्या प्रियानो, आपले हे रोजचे जीवन जगत असताना आम्हाला ईयोबाप्रमाणे प्रियानो विश्वास हा मजबूत करायचा आहे. आणि प्रियानो, परमेश्वरापासून जसं ईयोब त्याची साक्ष ऐकून घेत आहे, तसं प्रियानो आम्हाला देखील परमेश्वरापासून साक्ष ऐकायला आवडेल. परंतु प्रियानो, ज्यावेळेस आमचा विश्वास हा मजबूत आहे त्यावेळेस प्रियानो असली साक्ष आम्हाला परमेश्वरापासून ऐकायला भेटते. म्हणून या प्रियानो, या दिवसामध्ये आपलं हे जीवन जगत असताना आपला विश्वास हा मजबूत करू आणि प्रियानो पुढे चालू. नक्कीच परमेश्वर देव आम्हाला आमच्या जीवनामध्ये आशीर्वादित करेल. म्हणून देवबाप करो आजच्या या मनन चिंतनाच्या द्वारे आम्हा सर्वांना आशीर्वाद देव. या आपण प्रार्थना करू. स्वर्गीय देवा, धन्यवाद देतो, स्तुती करीतो, मान सन्मान परमेश्वरा या समय तुला देतो. परमेश्वरा, अगदी थोडक्यामध्ये तुझे पवित्र सत्यवचन आम्ही पाहिलेलं आहे. ईयोबाच्या विश्वासाविषयी आम्ही थोडक्यामध्ये पाहिलेलं आहे. ईयोबाच्या साक्षीविषयी आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून दे बाप्पा, हे वचन आशीर्वादित कर आणि परमेश्वरा आमचे जीवन देखील आशीर्वादित कर आणि आमचा विश्वास मजबूत करत परमेश्वरा आम्हाला पुढे घेऊन चाल. आणि परमेश्वरा जगासमोर आमचा विश्वास किंवा आमची साक्ष ही मजबूत कर. सर्व काही परमेश्वर तुझ्या हातामध्ये सोपतो आहे. ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावाने मागतो, म्हणून तो ऐक. आमेन.